ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी जनतेमधनं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण अखेर सहा ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आलंय. यामध्ये राहुरी नगर परिषदेला अनुसूचित जमाती एस टी पुरुष असं आरक्षण जाहीर झालंय. या आरक्षण सोडतमुळे राहुरी शहरात कही खुशी कही गम असं चित्र दिसून येत आहे. राहुरी शहरामधील आजी माजी नगरसेवक तसेच काही भावी नगराध्यक्ष गेल्या काही वर्षांपासून गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणुकीची तयारी करत होते. मात्र एस टी प्रवर्गाला आरक्षण पडल्यामुळे भावी नगराध्यक्षांचा हिरमोड झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. आता राहुरी नगर परिषदेमध्ये एस टी प्रवर्गामधनं भावी नगराध्यक्ष कोण असणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.